नमस्कार, आज आपण एकल पालकांच्या मुलांना महिन्याला 2250 रुपये मिळतात याची माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ही माहिती अत्यंत खरी आहे. बालसंगोपन योजनेतून करा अर्ज. प्रतिवर्षी नूतनीकरण करणे आवश्यक आहे, म्हणजे रिन्यू करणे आवश्यक आहे. ही सकाळ पेपरमध्ये आलेली बातमी खरी आहे. 19 जूनला आलेली ही बातमी, 19 जून 2024ला आलेली ही बातमी आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाईफुलेबालसंगोपन योजनेतून एकल पालक असणाऱ्या मुलांना आता 2250 रुपये मिळतात. या योजनेत पूर्वी 1100 रुपये मिळत होते, त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. विधवा, घटस्फोटित महिला तसेच अनाथ बालकांना ही योजना मिळण्यासाठी महिला बालकल्याण विभागाकडे अर्ज करणे आवश्यक आहे. महिला व एकात्मिक बालविकास विभागाच्या कार्यालयात, पंचायत समिती, कुटुंब संरक्षण अधिकारी यांच्याकडून अर्ज पूर्ण करून तालुका स्तरावरून तपासून घ्यावा व जिल्ह्याच्या ठिकाणी बालकल्याण समितीसमोर मुलांना समक्ष नेऊन फॉर्म जमा करणे आवश्यक आहे. कोरोनानंतर या योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येत वाढ झाली असून सध्या जिल्ह्यात, म्हणजे सोलापूर जिल्ह्याची बातमी असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यात 5800 लाभार्थी या योजनेचा लाभ घेत आहेत. दरम्यान या योजनेत सुरुवातीला अर्जदारांची गृह चौकशी करण्यात येते. पालकाचे उत्पन्न 1 लाख रुपयेपर्यंत असणे आवश्यक आहे. खरोखर गरजू असणाऱ्या लाभ दिला जातो. सध्या 5800 लाभार्थी या योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती जिल्हा महिला बालकल्याण अधिकारी साहेब रमेश काटकर यांनी दिली. आता या योजनेसाठी नियम आणि अटी कोणकोणत्या आहेत ते पाहूया या ठिकाणी आपण. एकल पालक म्हणजे ज्या मुलांचे आई किंवा वडील वारले आहेत अशा एक पालक असलेल्या मुलांना, कॅन्सर किंवा HIV बाधित दुर्धर आजार असलेल्या पालकांच्या मुलांना, तुरुंगात असलेल्या कैद्यांच्या मुलांना ही योजना मिळते. अशा पालकांच्या कोणत्याही दोन अपत्यांना वयांची 18 वर्षे पूर्ण होईपर्यंत प्रत्येकी महिन्याला प्रत्येकी 2250 रुपये मिळतात. त्यामुळे दोन्ही अपत्यांची स्वतंत्र फॉर्म भरावेत. घटस्फोटित परित्यक्ता महिलांच्या मुलांनाही याचा लाभ मिळतो. फक्त घटस्फोटित महिलांनी घटस्फोट झाल्याचे कागदपत्रासह अर्ज करावा. तर ज्या महिला पतीपासून विभक्त राहत आहेत त्यांनी तसे पुरावे व सक्षम अधिकाऱ्यांच्या सहीचे पत्र सादर करावेत. आता याला आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागते ते पाहूया.
याचा छापील अर्ज कुटुंब संरक्षण अधिकारी यांच्याकडून घ्यावा. योजनेसाठी विहित नमुन्यातील अर्ज झेरॉक्स सेंटरवर मिळेल. पालकाचे व बालकाचे आधार कार्ड झेरॉक्स, मुलाचे शाळेचे बोनाफाईड सर्टिफिकेट, तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, पालकाचे मृत्यू असल्याचा मृत्यूचा दाखला, पालकांचा रहिवासी दाखला, ग्रामपंचायत नगरपालिका यांचा, मुलांचे बँक पासबुक झेरॉक्स व ते नसल्याचे पालकाचे पासबुक, मृत्यूचा अहवाल, कोविडने जर मृत्यू झाला असेल तर मृत्यूचा अहवाल, रेशन कार्ड झेरॉक्स, घरासमोर पालकासोबत बालकाचा फोटो, 4x6 photo, post card आकाराचा रंगीत फोटो, दोन मुले असल्यास दोन्ही मुलासोबत पालकांचा स्वतंत्र फोटो, मुलांचे पासपोर्ट आकाराचे 3 फोटो, अशा प्रकारचे याला आवश्यक कागदपत्रे लागतात. जे गरजू विद्यार्थी आहेत, गरजू मुलं आहेत, गरजू पालक असतील यांना अवश्य कळवा ही माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.